सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची रणधुमाळी सुरू आहे. 21 जागेसाठी 70 उमेदवारी अर्ज आणि 3 पॅनल. या पॅनलमध्ये सध्याची काय परिस्थिती आहे, कारण 5 एप्रिलला मतदान होणार आहे. प्रत्येकाचा गाव वाईज प्रत्येकाच्या गाठीभेटी, सभा ह्या सुरू आहेत. मात्र तिरंगी जी लढत होते, PD Patil panel, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद पॅनल, यामध्ये सध्याची काय परिस्थिती आहे, तर आत्ता प्रचाराचा शुभारंभ करण्याची लगबग प्रत्येकाची सुरू आहे. आज 26 तारखेला आज सायंकाळी 6 वाजता पाली येथे आमदार मनोजदादा घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखालील असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ हा पाली येथे होणार आहे. उद्या PD Patil पॅनलच्या शुभारंभ बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाली इथंच होणार आहे, त्याच ठिकाणी. आणि रामकृष्ण वेताळ, त्यानंतर निवास थोरात आणि धैर्यशील कदम यांच्या नेतृत्वाखालील असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचा शुभारंभ हा उद्या किंवा परवा, अजून त्यांचं निश्चित नाही, आज निश्चित होईल कुठं होणार आहे. मात्र सध्याची काय परिस्थिती आहे 3 पॅनलची ती आपण जाणून घेऊया. सध्या आज आणि उद्या होणाऱ्या त्या तिन्ही पॅनलचा जो शुभारंभ होणार आहे, जी सभा होणार आहे, या सभेकडं सर्वांच्या नजरा आहेत. म्हणजे कशा पद्धतीनं हे शेतकरी मेळावे होत आहेत, कोणत्या गावातील कोण सभासद याला उपस्थित राहत आहेत, कोण कोणाला पाठिंबा देत आहे का, याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. आणि कशा पद्धतीनं कोण कोणाच्या बाजूनं आहे हे बऱ्यापैकी स्पष्ट होईल. म्हणजेच पहिल्या टप्प्यात, निवडणुकीच्या या पहिल्या टप्प्यामध्ये कोणाकडं कल असू शकतो हे साधारणतः 2 दिवसामध्ये बऱ्यापैकी कळेल. आपल्याला निकाल नाही सांगता येणार, मात्र कल कळेल. म्हणजेच काय, तर या तिरंगी लढतीमध्ये कोणाचा कोणाला फायदा होईल, कोणाचा कोणाला तोटा होईल, हे सुद्धा या ज्या सभा आहेत, म्हणजे प्रचार शुभारंभाची सभा, या सभेवरून कळेल. आता आज जी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलची जी सभा होणार आहे, या सभेमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलचे 21 उमेदवार आहेत आणि त्यांच्या जो निवडणूक जाहीरनामा आहे, त्यानंतर पॉम्पलेट्स आहेत, जे काय व्हायरल पोस्ट होत आहेत त्याच्यावर दोघांचे फोटो आहेत. प्रामुख्यानं वरती सगळ्यांचे फोटो आहेत, भाजप नेत्यांचे, महाविकास आघाडीचे फोटो आहेत, मात्र विशेषतः आमदार मनोजदादा घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील या दोघांचे फोटो आहेत. आजच्या या प्रचार शुभारंभाला ॲडव्होकेट उदयसिंह पाटील स्वतः स्टेजवर येतात का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण काही दिवसापूर्वी आम्हा पत्रकारांना ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी सांगितलेलं की मी सह्याद्रीमध्ये अजिबात भाग घेणार नाही, मी येणार नाही, मी स्टेजवर दिसणार नाही, असं त्यांनी वक्तव्य, जाहीर वक्तव्य पत्रकार परिषदेमध्ये केलं होतं. यामुळं आज होणाऱ्या या सभेमध्ये फक्त मनोजदादा घोरपडे एकटेच असणार की त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट उदयसिंह पाटीलसुद्धा असणार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. यानंतर आज जी सभा होते आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यामध्ये अनेक लोक, अनेक सभासद, मान्यवर काही या पॅनलला पाठिंबा देण्याची शक्यता आहे असं बोललं जातं आहे. नक्की हा पाठिंबा कोणाकोणाचा आहे ते सुद्धा पाहणं आज गरजेचं आहे. म्हणजेच काय, आजचा विश्लेषणाचा विषय एवढाच आहे की आज आणि उद्या जे तिन्ही पॅनलचा प्रचार शुभारंभ होतो आहे याच्यावरकडं सर्वांच्या राजकीय जे समीक्षक आहेत त्यांच्या नजरा आहेत आणि याच्यावर पुढच्या विजयाची आणि पराभवाची गणितं अवलंबून असतील, एवढंच आजच्या विश्लेषणाच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.